नमस्कार, मी राहुल रणदिवे, दैनिक जनमत सोलापूरसाठी आपण घेत आहोत नटरंग राजकारणाचा हा कार्यक्रम थेट शेळगी गावठाणमध्ये. चलो चंदन, आपण एसी, सफरचंद आणि फुगा हे भाजपाच्या बालेकिल्ल्यात फिरत आहे. आपण थेट आपल्या महिलांकडे जाणार आहोत, आपल्या लाडक्या बहिणींकडे, आणि त्यांना विचारणार आहोत त्यांचं मत काय आहे. ताई नमस्कार, मला सांगा तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे मिळतात का?
हो, ಏನ್ರಿ?
ಇಲ್ರಿ, ನಿಮ್ಗ ಲಾಡ್ಕಿ ಬಹಿಂದು ರೊಕ್ಕ ಸಿಗ್ತಾವ್ರಿ?
ಹಾ, ಸಿಗ್ತಾವಲ್ರಿ.
ಯಾರ್ ಕೊಡ್ತಾರ? ಯಾರ್ ಸರ್ಕಾರ ಕೊಡ್ತಾರ?
ಏಕನಾಥ್ ಸಿಂಗ್.
ಏಕನಾಥ್.
ಹ್ಮ್.
कन्नड आहेत, आपण क- आपल्याला बी कन्नड बोलता येत आहे. अजून महिला आहेत, आपण त्यांच्याकडे जाणार आहोत. ही फुगा, एअर कंडिशन, एसी आणि सफरचंद ह्यांचं चिन्ह आहे आणि अपक्ष उमेदवार आहेत. आपण सगळ्या महिलांना विचारणार आहोत की त्यांची जे आपल्या सरकारने लाडकी बहीण योजना आणली ही कुणाची आहे. उमेदवार तिकडे आहेत, आपण महिलांना विचारणार आहोत. लाडकी बहीण योजना ही सगळ्यात महत्वाचं आहे. मला सांगा ताई, लाडकी बहीण योजना
हो.
कन्नड बरतात आणि मराठी?
हा, कन्नड बी बरतलं, मराठी बी बरतलं.
हा, मराठी बी भरतात, कन्नड बी भरतात.
हा हा हा
आम्हाला थोडं थोडं येत आहे. मला सरकार लाडकी बहीण योजना आहे ते तुम्हाला पंधराशे रुपये मिळतात का?
हा, मिळते ते.
कुठल्या सरकारने दिलं असं वाटतं तुम्हाला?
आमचं वय वय झालं म्हणून आमचं झालेलं नाहीये.
हा, आजीचं झालं नाही ह्यांना.
हा. हा, त्यांना हा, सोनाला भेटतंय, भेटतंय.
बर, तुमच्या सुनाला मिळतात का? भेटतंय. ह्यांच्या सुनाला भेटतंय पण ह्यांना भेटत नाही. तुमच्या सुनाला पंधराशे मिळतात का?
नाही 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 नाही.
हा,
लाडकी बहीणचं भेटत नाही.
मला सूनच नाही की का.
असून नाही त्यांना, बरं सून नाही त्यांना, सून नाही हो, पुढे या. सून नाही त्यांना, पुढे या. मला सून आहे, सुनाला भेटतंय.
या ताई आहेत. मला सांगा ताई, ताई मला मला सांगा तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे मिळतात का?
सांगा.
नाही, मी लिटरेट आहे, जॉब करते, लाडकी बहिणीचे पैसे मला येत नाही. त्या बदले आम्ही टॅक्सही भरतो, म्हणून ते बाकीच्यांना भेटत असेल लाडकी बहिणीचे योजनेचे पैसे.
आम्ही टॅक्सही भरतो, खरंच आम्ही टॅक्स भरतो म्हणून.
तिकडून टॅक्स भरायचा आणि तिकडून लाडकी बहिणीचे पैसे देण्यात काही अर्थ नसते दादा.
आणि एक मिनिट भैया, लाडकी बहिणीचे पैसे हे राज्य सरकार देतं, सोलापूर महानगरपालिकेतनं मिळत नाहीत.
मला सांगा, हा,
ही निवडणूक सोलापूर महानगरपालिकेची चालू आहे.
आता ते सेनेवाले म्हणतात, भाजपवाले म्हणतात की आम्ही दिलो, त्यांनी म्हणते आम्ही दिलो.
हा, भाजप फडणवीस देतोय, फडणवीस साहेब देत आहेत लाडकी बहीण योजना. महानगर सोलापूर महानगरपालिकेने ती योजना आखलेली नाहीये. त्यामुळं तुम्ही कोणालाही मतदान करा, लाडकी बहिणीचे पैसे आपल्याकडे येणार आहेत आणि ते काही परत जाणार नाहीयेत. महानगर सोलापूर महानगरपालिकेचे पैसे सोना ही निवडणूक सोलापूर महानगरपालिकेची आहे, त्याचा लाडक्या बहिणी संबंध नाहीये.
मग मग राजकारण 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 करतात का काय सेनेवाले?
कोण शनिवाले?
म्हणजे जे सेनेचे जे आहेत उमेदवार इच्छुक आहेत, आम्ही प्रत्येक ठिकाणी गेलो की आम्ही लाडक्या बहिणी मग
हा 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 ठीक आहे, त्यांना हे नॉलेज नसेल, त्यांना माहित नाही की यो- योजनेचे पैसे कुठून येतात. राज्य सरकार अ, योजनेचे पैसे देतो. सोलापूर महानगरपालिकेचा आणि लाडकी बहीण योजनेचा काही एक संबंध नाही.
बरोबर आहे. लाडकी बहीण योजना आणि जे अं, महापालिकेच्या निवडणूक आहेत ह्याचा काडी मात्र संबंध नाही, पण राजकारण मात्र निश्चित करतायत, हे मात्र खरं आहे.
हे राज्य सरकारने दिलेलं आहे, काही संबंध नाहीये. खरं आहे.
मला सांगा,
किंवा तो एक ती एक योजनेचा आधार घेऊन तुम्ही जर कमळाला मतदान करत असाल तर तर तुम्ही खरंच अशिक्षित आहात.
हा,
सुशिक्षित लोकांनी हे एवढंच लक्षात ठेवायचं की आपली महानगरपालिकेची निवडणूक सध्या चालू आहे आणि त्यात लाडकी बहिणीचे पैसे मी कमळाला मतदान नाही टाकले की माझे परत जातील असं जर ब- बहिणींना वाटत असेल तर ते खूप चुकीचं आहे.
चुकीचं आहे.
आपल्या महानगरपालिकेची अ, निवडणूक आपला माणूस बघून मतदान करायचा असतो. देवेंद्र फडणवीस किंवा मोदी येऊन आपल्या इथं काम करणार नाहीयेत.
आपलं का आपल्या शहराचा विकास करणार नाही.
आपला काम हा आपला का आपले काम हे आपला माणूसच करतो.
खूप हुशार आहेत,
फडणवीस हे येणार नाही तिथं.
खूप हुशार आहेत, खूप हुशार आहेत.
बरोबर.
मला सांगा ताई, तुमच्या प्रभागामध्ये तुम्ही फुगा घेऊन थांबलेले आहेत, तुमच्या घरच्यांना वगैरे वगैरे तिकीट दिलं गेलं नाही भाजपाकडून.
हा. हो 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 तो आता पंधरा वर्षापासून ट्राय करतो, त्याला स- मिळालं नाही तिकीट.
हा,
मग आम्हाला म- हेच नको ना, आम्ही अपक्षकडनं निवडून येऊ. आम्ही आम्ही त्याचा प्रचार करू, आम्ही त्याच्या हे करून आम्ही काम करू, विकास करू. आम्ही असं बी पदावर नसताना विकास भरपूर केला होतो शेळगीसाठी, आता परत करेल तो.
नाही, कोणतंही काम करण्यासाठी पक्षाचा थोडी मदत लागते, पक्षाचा आधार लागतो आणि त्यासाठी म्हणून अ, आम्ही प्रयत्न करत होतो.
पक्षाचा हे नाही पाहिजे.
शेवटी पक्षाला त्यांनी पर्सनली घेऊन हे तिकीट म्हणजे आमचं कापलेलं आहे पर्सनल लेवलला जाऊन. ठीक आहे, आम्ही पण मग मैदानात उतरलो. अपक्ष
मैदानात उतरलेलो आहे ते ताई खूप हुशार आहेत. मला सांगा, यामध्ये उमेदवाराचे कोण आहेत तुम्ही?
उमेदवाराची मी भावाची मिसेस आहे, उमेदवार माझे भाऊजी आहेत.
खरंच भाऊजी डॉक्टर आहेत आणि भाऊजीसाठी मेवणी मात्र खूप झटत आहेत, खूप हुशार आहेत.
हा, घरच्यासाठी करावं लागेल ना.
मला अजून एक गोष्ट सांगायचंय.
अ, विरोधी पक्ष आमच्यासाठी कौरव सेना आहेत. आम्ही महाभारताच्या लढाईसाठी इथे आलेलो आहेत. आम्ही पांडव आहेत, कमी संख्येत आहेत, आमच्याकडे पार्टीचंही अ, बळ कमी आहे, पण धर्माचा विजय होणार आहे, न्याय भेटणार आहे. आणि आमचे सारथी जे आहेत हे आमचं अ, काय म्हणतात कॉमन मॅन आहेत. आपले आपले जे जनताचं अ, प- पाठबळ आपल्याला आहे ते आमचे सारथी आहेत, ते आमचे कृष्ण आहेत आणि त्यांनी आम्हाला न्याय मिळवून देणार आहेत यावेळेस. त्यासाठी आपले दादा इथे आहेत. आपला माणूस, आपल्या हक्काचा माणूस, जे आपल्यासाठी कळवळीने आपलं काम करतंय, ते माणूस आपल्या हक्काच्या माणसाला आपल्याला यावेळेस आमचे भाऊजी आहेत.
उमेदवार तुमचे कोण आहेत? अरे बापरे, इकडं सगळ्या मेवणीचाच
बाहेरचे कोण नाही.
आ?
काय माहिती का, पॉइंट हाच आहे की बाबा आपल्या लेवलला आपला माणूस बघायचा असतो. तुम्ही कुठल्या तरी योजनेचा आधार घेऊन, केंद्र सरकारचा आधार घेऊन, राज्य सरकारचा आधार घेऊन इथे तिथे प्रचार करून काही उपयोग नाहीये.
भाजप आधार घेत आहे, शिवसेना आधार घेत आहे असं तुम्हाला वाटतंय?
नक्कीच नक्कीच आधार, तेच प्रचार आहे त्यांच्याकडे. दुसरे पॉइंट काय आहेत? काम केलेले
दुसरे कुठलेही पॉइंट नाहीत. लाडकी बहिणीचा म्हणजे आमच्या बहिणीचा वापर हे इलेक्शन मध्ये करत आहेत असं तुमचं म्हणणं आहे.
पक्षाने अग- अगदी शेवटपर्यंत पक्षाचे सगळे लोक तयार होते. फक्त इथल्या स्थानिक लोकांनी पर्सनली घेऊन हे आमचं तिकीट कापलेलं आहे, याचा त्यांना पश्चाताप नक्की होणार आहे.
धन्यवाद ताई.
जनतेचा पाठिंबा आहे आम्हाला, त्यासाठी आम्ही आलेलो आहे.
अ, जनतेचा पाठिंबा खरंच प्रभाग एकची जे रणनीती आहे खूप काय वेगळी असणार आहे.
आणि आम्हाला
मला सांगा साहेब, सगळ्या मेहुणींना घेऊन तुम्ही रिंगणात उतरलेले आहेत.
मेवणी नाही, अख्खं शेळगी हे माझं कुटुंब आहे. अख्खं शेळगी हे माझं कुटुंब आहे. प्रत्येक ताई हे जे आहेत मला भाऊ मानतात किंवा भाऊजी मानतात, त्यासाठी मी हे मैदानात उतरलेलं आहे. कसं आहे, आजपर्यंत आमचं घराणं किंवा आमचं शेळगी हे एवढं काम केलंय, ह्या जवळजवळ बारा वर्ष बारा चौदा वर्ष झालं शेळगीचा विकास ह्या लोकांनी कोणत्याच पद्धतीने केला नाही. महापालिकेत एखाद्या बोर्डावर ज्यावेळेस बोर्ड भरतं, बोर्डात एखादा स्थानिक विषय ह्या नगरसेवकांनी मांडला असेल तर तुम्ही मला सांगावा, कधी मांडलंय का विकासाचा एखादा कोणता तरी दुरुस्तीचा की त्यासाठी त्यांनी प्रयत्न केले? अहो पाणी तुंबतंय, ड्रेनेज तुंबतंय, कचऱ्याचं योग्य पद्धतीनं उच उचललं जात नाही. त्यानंतर ना बाकीची आरोग्य सेवा कोलमडलेली आहे. ज्यावेळेस करोना होता, करोनाच्या काळात इथं ज्या पद्धतीनं प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये टेबल खुर्च्या नव्हते ते आम्ही देण्याचा प्रयत्न केला. परत त्यानंतर इथं पोलीस चौकी झाली, तिथं सुद्धा टेबल खुर्च्या नव्हत्या. अनेक समस्या इथं होत्या. या सगळ्या गोष्टी आम्ही देत असताना सुद्धा ह्या लोकांनी ह्या लोकांनी जे निरर्थक आहे, काहीच काम करत नाही, अशा लोकांना तिकीट जर करता पार्टी देत असेल तर हे काय गौड बंगाला याचं तपासणी तुम्ही पत्रकार लोकांनी आणखीन समस्त जनतेने विचार करायला पाहिजे. आमची काय चूक होती की आम्ही जनसेवा हे धरून करतोय, मनात जनसेवा धरून. आम्हाला इथं पैसा कमवायचा नाही, पैसा कमवण्यासाठी माझं गडगंच्या माझ्या आज्या पंजानं दुनियाचं कमवून ठेवलेलं आहे, त्या जोरावर मी भरपूर आहे. पण कुठंतरी ह्या लोकांचं असं म्हणणं होतं की बाबा ह्या जनतेची सेवा करायची असेल तर प्रामाणिकपणे करा. मग ते प्रामाणिकपणे करण्यासाठी प्रयत्न करायला लागलो. मी माझं संपूर्ण सोडून, जे माझा व्यापार हे ते सोडून ह्या मैदानात का उतरलो की ह्या लोकांचे हाल अपेष्टा होऊ लागले होते, हे म्हणा लागले होते.
खरंच बिझनेसमॅन आहेत, बिझनेसमॅन आहेत. ताई मला सांगा, आमदार विजयकुमार देशमुख ह्या शहर उत्तरचे आमदार आहेत,
हो.
त्यांनी काय प्रयत्न केले का इकडे शेळगीमध्ये?
नाही, आम्हाला आमदाराबद्दल आम्हाला काही म्हणजे त्यांच्याबद्दल आम्हाला क- नाराजी असेल, पण आम्हाला काही त्यांच्याबद्दल बोलायचं नाही. शेवटी ते आपले आमदार आहेत, त्यांना आपला आपला सन्मान ठेवूनच आपल्याला हे सगळं करायचं.
सन्मान ठेवणार आहेत, पण
नाराजी मात्र
नारा- नाराजी मात्र नक्की आहे. मला सांगा, कोण आहेत उमेदवार इकडे? या.
मला बोलता येत नाही, बोलतो.
नाही, तुमच्या प्रभागातले कुठले कुठले विषय प्रलंबित आहेत?
आमच्या प्रभागामधले रस्ते, पाणी, पा- पाण्याचे पाईपलाईन, ड्रेनेज एवढे सगळं हे आहे ते बघा. तरी आम्ही तरी केलो सर्व, पण आम्हाला खालच्या लेवलला काय झालं नाही, दिलं नाही त्यामध्ये तिकीट.
हा. विकासाचे किंवा पक्षाचं काय काम केले होते का तुम्ही? काय केलं होता?
पक्षाचे पण काम केलं, विकासाचे पण आपण काम केलेलं आहे, तरी पण आम्हाला डावलं गेलेलं आहे ते आता सध्याच्या याला.
हम्म.
सगळ्या नागरिकांनी, जनताला माहित आहे आपण किती कामं केलं किती नाही, तरी पण आम्हाला हेच केले.
डावलले यांना.
हा.
बोलता येत नाही, मनापासून बोला लागले. ताई इकडे या. मला सांगा, तुमची रणनीती कशी असणार आहे? ह्यांना बोलता येत नाही, पण ह्यांच्या माग जे डॉक्टर, इंजिनियर, वकील सगळेजणच आहेत.
आहे मागं आहे म्हणून मी बाहेर आले ना.
नाही नाही, यांनी
हा.
हा, त्यांनी काय म्हणले, काय बोलू नको तू, सोबत फिरा त्यांचा असं
होय.
त्याबद्दल मी बोलू शकतो.
म्हणले. त्यांनी बोलू शकते माझे मालक.
मला सांगा ताई, तुमच्या नवऱ्याने तुम्हाला रिंगणात काढलंय बाहेर, बरोबर?
हम्म. हम्म. काढले काढले काढले.
काढले का नाही? रिंगणाच्या बाहेर काढले आणि सगळे तुमच्या बरोबर हे सगळे महिला आहेत, बरोबर?
सगळे जण आहे, भाई बहीण सगळे आहे माझ्या सोबत, सगळे प्रचार.
ह्या प्रभागातले लोक तुम्हाला प्रचारात गे- प्रचाराला गेल्यावर काय म्हणत आहेत? काय कुठले कुठले कामं राहिलेत असं म्हणते?
सगळं काम तसंच राहिलेलं आहे.
कुठले कुठले म्हणतात?
रस्ते, पाणी, ड्रेनेज, कचरा, दिवा, लाईट वगैरे सगळं तसंच राहिलेलं आहे.
हा. कन्नड बोला, आपल्या सोलापूरकरला कन्नड बरतात बराला असं नाही.
हम्म, नाही नाही नाही, तसं काही नाही. हा, सगळं काम तसंच राहिले म्हणून सगळेजण कंप्लेंट येते घरीपर्यंत.
खरंच त्यांना बोलता येत नाही म्हणून फायदा घेतला यांचा.
कसं आहे, बोलता येत नाही असं नाही, आमच्या सगळ्या भगिनी हे सोजवळ आहेत, सुसंस्कृत आहेत, त्यांना ह्या मीडिया समोर बोलताना कुठेतरी लाज वाटती, त्यासाठी बाकीचं त्यांच्यातलं जे काय हुरूप म्हणा किंवा बाकीच्या गोष्टी कुठं कमी नाही आहेत.
लाज वाट.
ज्यावेळेस पक्षानं किंवा इथल्या स्थानिक नेते मंडळींनी आमच्यावर जे अन्याय केलाय त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आम्ही मैदानात उतरलेलो आहे, हे ध्यानात घ्या तुम्ही.
धन्यवाद साहेब.
बोलेल आणि आता आमचं जे कार्य आहे ते बोलेल, नक्कीच बोलेल.
हा, खरंच
निवडून आले.
निवडून आले.
की.
की.
शिवण्णा बिराजदार पहिला उभा राहिले ते ना, इथं पाणी नव्हतं, नळ नव्हतं, लाईट नव्हतं, घर चांगले नव्हते, रस्ता नव्हते. त्यांच्या काका सगळं करून दिलेलं आहे. आणि गावातले लोक काय म्हणाले, ह्याने काय येते ते, ह्याने काय येते ते, म्हणून हे आमचा मुलगा उभा राहिलेला आहे.
आणि ह्याच्याबद्दल ह्याच्या पाठीमागं सगळं आम्ही सगळं आई बहिणी ताई सगळं उभं राहिलेलं आहे.
या ताई, या मला सांगा.
हा.
ನಾವ್ ಕನ್ನಡದಾಗ ಹೇಳ್ತಾವ್ರಿ, ನೀವ್ ಕೇಳ್ಕೊರಿ.
ಹೇಳ್ರಿ ಹೇಳ್ರಿ, ತಿಳಿತದ ಎಲ್ಲ.
ಐದ್ ವರ್ಷ ಐತ್ರಿ, ಯಾರ್ನು ಬಂದ್ರುನು ಒಬ್ರು ಕೆಲಸ ಮಾಡಲ್ಲ.
हा.
ಏನ್ ನಮ್ದು ಅಣ್ಣ ಇದ್ರು ಶಿವಣ್ಣನ ಮಾಡೋದ್ ಇದೆಲ್ಲ ದುರಸ್ತದ. ಒಬ್ರು ಬಂದು ಏನ್ ಹೇಳಿದ್ರು ಹೋದ್ರುನು ಸದ್ಯಕ್ಕ ನಾವ್ ಹೋದ್ರ ನಮ್ಗೊಂದ್ ಸಹಿ ಸಿಕ್ಕಕ್ ಕೊಡಂಗಿಲ್ಲ.
ಯಾರು ಯಾರು ಮಾಡಿಲ್ಲ ಇಲ್ಲಿ.
ನೀರ್ ಬೇಡ್ಲಿಕ್ ಹೋ- ನೀರ್ ಬರಂಗಿಲ್ಲ.
ಯಾರು ಸುಧಾರಿಸ್ಯಾರ ಹೇಳ್ರಿ, ಯಾರು ಸುಧಾರಿಸಿಲ್ಲ.
ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಹೇಳಿದ್ರ ಯಾರು ಸುಧಾರಿಸಲ್ಲ. ನಮ್ದು ನೀರಿನ್ ಹಿಡ್ಕೊಂಡು ಲೈಟಿನ್ ಹಿಡ್ಕೊಂಡು ಎಲ್ಲಾ ನಮ್ದು ಥೋಟ್ ಅನ್ನ ಮಾಡ್ಯಾರ.
ಯಾವ ಬಂದು ಇಲ್ಲಿ ಘಟ ಹೊಡೆದಿಲ್ಲ ಇಲ್ಲಿ. ಅವ್ರದ್ದು ನಾವ್ ಇಲ್ಲಿ ಸರ್ವೆ ಕರಿ ನಾವು ನಿಂತಿದ್ದೆವು.
ಅವ್ರು ಮಾಡ್ಯಾರ, ಇದು ವಿದ್ಯಾನಗರ ಆದ.
आपल्या बरोबर जे कोर्टाचे अध्यक्ष होते आणि बुलंद आवाज होते, हे आपल्या बरोबर आहेत वकील साहेब. त्यांचं म्हणणं ऐकून घेणार आहोत की ते ह्या प्रभागामध्ये राहतात. मला सांगा साहेब.
तुम्ही आता म्हणला की काही आमच्या उमेदवारांना जे आता इच्छुक आहेत आणि याने आव्हान केलं होतं, पण तुम्ही आता त्यांना प्रश्न विचारला की आम्हाला काही बोलता येत नाही, पण या गोष्टी बोलण्याकरता नसतात. बोलला बोलता आलंच पाहिजे म्हणून विकास होत नसतो, पण अंतर्गत त्यांची वैयक्तिक इच्छा पाहिजे आपल्या मतदारसंघात काय सुधारणा कराव्या. आणि ह्या ज्या निवडणुका आहेत त्या सोलापूर महापालिकेच्या निवडणुका आहेत. ह्या वार्डामधली जी कामं आहेत त्या प्रत्येक इच्छुक उमेदवारांनी तिथला जो लोकप्रतिनिधी आपण निवडून दिलेला असतो त्याचा वार्डामध्ये प्रत्येक घराशी आणि प्रत्येक हे मतदाराशी संपर्क असला पाहिजे. आपल्या वार्डामध्ये काय वैयक्तिक समस्या आहेत त्या त्याला जाणून घेतल्या पाहिजेत आणि तो त्याची जी जिद्द असते की आपल्या वार्डामध्ये काय जर करू, परंतु हा जो सगळं चाललेला आहे हे आमदार किंवा खासदारांचं हे काम नव्हे. ह्या वार्डामध्ये महापालिकेच्या निवडणुकीमध्ये प्रत्येक प्रभागामध्ये आता हा चारचा प्रभाग केला, परंतु प्रत्येक वार्डामध्ये वार्ड न्याय करायला पाहिजे होतं, पण तो सत्तेचा भाग झाला, त्यांनी ते करून घेतलं, कारण त्यांना वा प्रभाग केल्याशिवाय त्यांना इलेक्शन जिंकता येत नव्हतं. मगाशी माझ्या बहिणीने किंवा ताईने मुद्दा उचलला की लाडक्या बहिणीचा, हा लाडकी बहीण म्हणजे तुम्ही डायरेक्ट मतदाराला पैसे देऊन जे मतदान विकत घेता, परंतु यांनी शासकीय लूट केलेली आहे. ऍक्च्युअल हा सुशिक्षित भ्रष्टाचार आहे. ऍक्च्युअल म्हणजे बहिणीला कुठल्या मदत पाहिजे अशी नको आहे, त्यांना शासनाच्या मदतीतून त्यांना एक उद्योग उभारता यावा या दृष्टिकोनातून त्यांना त्या सोयी सुविधा पुरवल्या पाहिजेत, आर्थिक सुविधा पुरवल्या पाहिजेत. परंतु अशा पद्धतीने जे जे वाटप चालू आहे हा निव्वळ अगदी सुशिक्षित भ्रष्टाचार आहे. त्याला ह्याला खतपाणी मतदार घालणार नाहीत आणि ह्यावेळी नक्कीच अगदी परिवर्तन होणार आहे. केंद्रामध्ये जरी सेंट्रल केंद्रामध्ये जरी त्यांचं सरकार असलं, राज्यामध्ये जरी सरकार असलं, तर ही निवडणूक ही या वार्डानिहाय आहे आणि त्या उमेदवाराला आपण जो आपल्या घरापर्यंत येतो, आपल्या प्रत्येक ठिकाणी वार्डामध्ये ज्या समस्या असतात, रस्त्याच्या समस्या आहेत, लाईटच्या समस्या आहेत, तुमच्या कचरा स्वच्छता मोहिमेच्या समस्या आहेत, कचरा गाड्या वेळेवर येत नाहीत, एकीकडे येतात एकीकडे जातात, या गोष्टी वैयक्तिक लक्ष देण्यासाठी तो उमेदवार त्यांचा इच्छुक असला पाहिजे आणि त्याची जिद्द असली पाहिजे. ते त्यामुळं आत्ता जे उमेदवार जे उभारलेले आहेत त्यांची एक जिद्द आहे. आत्ताच आमच्या एका उमेदवारांनी सांगितलं मला काही कमी नाही आहे, त्यांच्याकडे भरपूर आहे, परंतु यांची जी तळमळ जी आहे आपल्या या वार्डामध्ये राहणाऱ्या ज्या युवकांच्या, आपली किती युवक आहेत आता, आता सत्ताधारी जे आहेत त्यांना सांगू द्या आपल्या वार्डामध्ये जे युवक आहेत किती सुशिक्षित युवक आहेत, कुणाचं शिक्षण किती झाले, आपल्याला इथं उद्योग मिळत नाही म्हणून किती लोक, किती आपली मुलं पुण्याला जातात, बेंगलोरला जातात, म्हणजे आपल्या इथं त्यांना हा प्रश्न त्यांना जाणवत नाही का? तर त्याकरता आपल्या ह्या युवकांना इथं रोजगार मिळावा म्हणून त्यांनी काहीतरी खटपट केली पाहिजे आणि ही त्या लोकप्रतिनिधी ज्या आपल्या वार्डातल्या उमेदवाराचं हे तिथं लक्ष असलं पाहिजे. आपल्या प्रत्येक घरामध्ये एक तरी मुलगा आपला नोकरीला लागला पाहिजे अशा भावनेतून त्यांनी महिन्यातनं एकदा मीटिंग घेऊन कुठले कुठले प्रत्येक घरातले किती जण शिकलेले आहेत, कुणाच्या घरी दहा जण माणसं आहेत पण एक जण पण नोकरीला नाहीत आणि एकेकाच्या घरात चार चार जण नोकरीला आहेत, हा किती विषमतेचा भाग आहे. तरी या पद्धतीनं वार्डामध्ये आपले जे उमा-, उमेदवार आहेत हे तळमळीनं उभारलेले आहेत. तरी सर्वांना मी आव्हान करतो की आपले जे उमेदवार जे उभारलेले आहेत ह्यावेळी परिवर्तन घडवा आणि आपल्या विकासासाठी, आपल्या वार्डांच्या विकासासाठी यांना प्रचंड मताने निवडून द्यावा असे मी सगळ्यांना आव्हान करतो.
खरंच खूप चांगलं अग्रीमेंट के अग्रीमेंट केलेले आहेत. येणाऱ्या निवडणुकीमध्ये बघूया ह्यांचा निकाल कसा लागणार आहे. मला सांगा, तुमच्या तुम्ही भाजपाकडनं इच्छुक होता,
हो.
सगळं काय केलात भाजपाचं, का बर दुखावला?
आता ही सर्व बघितलं ना, डोळ्यात पाणी येईल आमच्या सर्व माता भगिनीच्या, आमच्या आमच्या ताईंच्या, आमच्या बहिणीच्या. असं बघितल्यावर आम्हाला आमच्या अंगावर काटे यायला लागले. ती काय आम्ही कुठं कमी पडलो हे जनताही दाखवल्याशिवाय गप बसणार नाही. आणि शेवटी एक गोष्ट, आम्ही काल अ, पोपल वस्तीच्या साईडला गेलो होतो. सर्वांना माहीत नसेल तर आम्ही सांगून देतो. आणि आम्ही काल जाता जाता सर्वांना दर्शन घेत जात होतो. दर्शन घेत घेत सर्व माता भगिनींचा आम्ही कुठला उमेदवार फक्त पॉम्पलेट देऊन पुढे चालले ते. आम्ही प्रत्येकाची अडचण, तुमच्या सुविधा, तुमचं लागणारही आम्ही नोट करत गेलो, तुम्हाला काय लागणार आहे काय नाही. त्याच्या त्या असल्यामधनं एक महिला आणि एक पुरुष जवळ आले.
बिराजदार का म्हणले? तीस वर्षापूर्वी लाईट बसवलेलं, तीस वर्षापूर्वी पाणी बसवलेलं, हे अजून काय तीस वर्षानंतर ना कोण हे काम करायला ना तिथं रस्ता नाही. आता बाकीचं बोलू नये काय मग आता त्यावेळेस अजून काम दिसत असेल तर परत त्या जनतेला बिराजदार आणलाच पाहिजे, हे लक्षात ठेवा सर्वांनी. सांगायचं बोललं तर आणि दुसरं आता हे असेल मी त्यांचं नाव घेऊन यांना मोठं करायचं ना, आता जनता दाखवणार आहे.
जनता दाखवणार आहे, ह्यांच्याकडे जाणार आहोत. मला सांगा, येणाऱ्या निवडणुकीमध्ये या सगळ्यामध्ये तुम्ही बुजुर्ग आहेत, वकील साहेब आहेत, तुम्ही आहेत, कसं रणनीती असणार आहे या प्रभागाची?
आज या प्रभागाचा विकास करण्यासाठी ही सगळी जी मंडळी आहेत मनापासून आत्मीयतेने काम करणारी पाहिजे आणि एक प्रकारची संधी ह्या ठिकाणी मिळाली पाहिजे. आता आपण बोलता बोलता म्हणलं की ह्या बहिणींना आपल्या बोलता येत नाही त्या ठिकाणी अक्षरशः त्या लोकांना लाज वाटते. गेली दहा वर्ष झाला आम्ही दगडात ना ह्याच्यात आम्ही प्रवास करतोय, हे नेहमी सांगायला लाज वाटते त्यांना, म्हणून ते काही बोलत नाहीत. नाहीतर बोलणं त्यांचे जर आहे अगदी वक्तृत्व खूप चांगलं आहे त्यांचं आणि ते बोलतात. पण हे करत असताना आपल्याला आज ह्या संपूर्ण प्रभागाला ही अशी कार्यदक्ष माणसं आपल्याला मिळतात, पण ह्या लोकांच्या सोबत आपण का राहू नये? आज ह्याचा संपूर्ण परिवार आहे, नुसता परिवार पाटील परिवार नसून आम्ही सगळं त्यांचा परिवार आहोत आणि सगळेजण एकजुटीने ह्यांना आम्ही विजयी करणार यात शंका नाही.
धन्यवाद साहेब. येणाऱ्या निवडणुकीमध्ये बघूया, प्रभाग एक खतरनाक आहे, सगळ्यात खतरनाक. मेवणे असतील, पाटील असतील, वकील असतील, खूप काय चांगला अग्रीमेंट केलेला आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये प्रभाग एक ची रणनीती कशी असणार आहे हे मात्र निश्चित आहे. मी राहुल रणदिवेस, चंदन बोल्लू, सोलापूर न्यूज.